चला तुम्ही म्हणता आज काय चाललंय बघ, कशी मस्त अशी शेव चुरली, किती बारीक चुरली हो का, मस्त अशी शेव चुरली. ह्याच्यात परत तुम्हाला विलायची पण दिसत असेल, थांबा दाखवते. हां हो का इथं हो ही छान अशी विलायची. इकडं मनुकं घेतल्या ते मस्त असे, आणि इकडं आपलं गावरान तूप. तर हे तूप टाकून आता हलवायचंय चांगलं. आळे होतं म्हणून थोडंसं सोमट केलं. तुपाचा फ्लेवर छान असा मस्तपैकी अजून टाकावं लागेल का थोडंसं. तर कसं वाटतंय लाडू? म्हणलं शेव अगोदर केली, शेवचा व्हिडिओ काढायचा काय लक्षातच नाही. पण परत म्हणलं आता ही तरी तिकडं आयचं चाललंय पाक घ्यायचा, साखरेचा छान असा पाक घ्यायचा आणि मस्त असे शेवचे लाडू तयार. आता सध्याला दहा वाजल्यात, अजून पाक व्हायचा मग लाडू बांधायचं. आज उशीर होईल, अकरा बारा वाजतील होय.
हम्म.
तिकडं उकळे फुटले, साखरेचा पाक आहे. तुम्ही म्हणताल पातेलं पाक थोडाच आहे त्याच्यात खाली, पण पातेलं मोठे, कारण की आम्ही काय करतो ही परत त्यात वतायचं आणि मग चांगलं हलवायचं पेढ्यासारखं सॉफ्ट होय, आणि मग थोडंसं ही करून छान असे मस्तपैकी लाडू तयार.
हा.
किती दिवस म्हणलं तरी राहतात. ऑर्डर होती ती द्यायची चालली करून. तर ही हलवून घेते. तुम्हाला शेव पण बघा दिसत असेल, ही शेवचे लाडू इथं, दुसरे गावरान तुपातले रव्याचे लाडू आणि तिसरे शेंगदाणा गुळ लाडू, असे तीन लाडू बनवून भेटतात. चिवडा, शंकरपाळ्या, खसखस कापण्या करायच्यात उद्या अजून होय, कापण्या करायच्या, सांडगे द्यायच्यात, लाडू द्यायच्यात, सगळं लोणचं वगैरे सगळं कुरिअर पॅकिंग करायचे म्हणून चाललंय बनवायचं.
उद्या करायचं दुपारनं.
तर बघा कसे वाटते ते, तुम्हाला झाल्यावर पण दाखवू, बांधताना पण कसे गोल गोल स्मॉल साईज एकदम छोटी असते, एवढे एवढे असे मोठे मोठे नसतात, एवढे नाजूक. एक छोट छोटा मुलगा पण खाऊ शकतो एका टायमाला, एवढे साईज असते त्याची. तर त्या ताईंना पाहिजेत म्हणले, मला खायची इच्छा झाली म्हणून त्यांनी घेतल्यात. तर असू दे, आता महालक्ष्मी पण पुढच्या महिन्यात एंडिंगला आहेतच. ही जून जुलै महिना आहे, ऑगस्ट महिन्याच्या शेवट शेवटला लक्ष्मी येतं. तर आता अजून महिन्याने लक्ष्मीच्या ऑर्डर सुरू होणारच येतं. ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांनी बघून घ्या आता कसे लाडू बनवतोय काय, म्हणजे तुम्हाला नंतर ना ऑर्डर टाकायला ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांना. कापण्यात आपण दाखवले शेवचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, चिवडा, परत तिखट मिठाची शेव भेटते. जर आपल्याला अजून फराळ जर वाढवायचा असेल तर, कारण की लक्ष्मीमुळे भरपूर काही जरी ठेवलं ना लय पदार्थ ठेवतात. बालुशाही, अनारसे, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, कलरच्या चिमण्या, गऱ्याच्या, असं काय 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 होय.
हम्म.
इतकं सामान असतं ना, सांगल तेवढं कमी, जेवढं तुम्ही घेताल तेवढं कमीच आहे. तर आपल्याकडे पण भरपूर चिवडा, तिखट मिठाची शेव दोन तीन झालं, आणि शेवचे लाडू, गऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, मिठाचे शंकरपाळे, गोड शंकरपाळे आणि कापण्या, नऊ पदार्थ आपल्याकडे झाले होय. अजून काय राहिलं का? परत धपाट्याचं पीठ पण भेटतं, कोंडबोळी करून पण तुम्ही ठेवू शकता त्याच्या पुढं. कोंडबोळी पण ठेवतात कोण कोण, डेकोरेशन जसं करेल तसं छान वाटतं, छान दिसतं मस्तपैकी. कारण की आमच्यात नाही लक्ष्मी होय आहे, आमच्यात कोणाच्यातच लक्ष्मी नाही.
नाही आपल्यात नाही.
आम्हाला एवढा पदार्थ येतात करायला आणि एवढं आम्ही आमच्यात असते ना तरी भरपूर केलं असतं, पण आमच्यात नाही. तर पण मी माझ्या मम्मीला तिकडं घेऊन जाते होय.
हा.
तुम्हाला ज्यावेळेस मी बनवत असते ना त्यावेळेस तिला पण बनवती. आणि गेल्या वर्षी पण घेऊन गेलती, तुम्हाला माहिती आहे. शेंगदाण्याची चिक्की वगैरे केलती मी, काय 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 जी येते ती, आणि घेऊन गेलती. कारण की असं छान छान देवाला ठेवायला. तर असू द्या, बघा अजून आता कसे होतात लाडू. इथं स्टॉप करतो. मनुके पण टाकू ना
हम्म.
मस्त असे. हे असे ताटात पांगवले तुम्ही म्हणसाल तर नीट करून वगैरे त्याचं वरचं देठ असतं ना ती पण काढले सगळं आणि मग टाकले. मग कसे वाटतात मोतीचूर लाडूला सुद्धा मागे सारतील असे मस्तपैकी लाडू.